11 जुलै 2024 रोजी रात्री अंदाजे 9:45 वाजता गोपनीय माहितीवरून कुरेशीपुरा बार्शी टाकळी येथे 50 सक्षम पोलीस कर्मचारीसह छापा कारवाई केली असता शेख साजिद कुरेशी नामक आरोपी यांच्या घरात कतलीकरता बांधून ठेवलेले एकूण 17 गोवंश गाई किंमत अंदाजे 3,01,000 रुपयाचे मिळून आले. कायदेशीर कारवाई करून गोवंश गाई आदर्श गोरक्षण संस्था म्हैसपूर येथे दाखल करण्यात आली असून आरोपी शेख साजिद शेख अन्नू व इतर दोन यांच्या विरुद्ध अशी टाकळी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक शिरीष खंडारे, हेड कॉन्स्टेबल राजू चौधारकर, नागसेन वानखडे, ईश्वर पातोंड, प्रवीण कामडे, भूषण मोरे, मंगेश महाजन, नामदेव भोरखेडे, अमोल पवार यांच्या पथकाने केली आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस करीत आहे.
इयत्ता 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सायन्स करायचं आहे, पण ट्युशन फीस परवडत नाही, तर काळजी करायची गरज नाही. आता आपल्या मुलांचे स्वप्न करा साकार. शेकडो विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग तसेच बिझनेस क्षेत्रात प्रवेश मिळवून देणारे प्राध्यापक विनय सरांचे VCC Vinay coaching classes, Akola, एक शैक्षणिक व सामाजिक उपक्रम. Admission open. 11, 12 science तसेच मेडिकलसाठी नीटची तयारी व IIT व इंजिनिअरिंगकरिता JEE mains तसेच ॲडव्हान्सची संपूर्ण तयारी तसेच MHT CETची संपूर्ण तयारी एकाच ठिकाणी. क्लासची वैशिष्ट्ये: अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद, डिजिटल क्लासरूम व डिजिटल बोर्डची सुविधा, लायब्ररी सुविधा उपलब्ध विथ अनलिमिटेड वायफाय. नीट व JEE तसेच स्टेट बोर्ड व CETच्या वेगवेगळ्या बॅचेस, प्रत्येक विषयाकरिता दोन वेगवेगळे शिक्षक, विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी, पालकांच्या मोबाईलवर सर्व अहवाल. एका बॅचमध्ये फक्त 50च विद्यार्थी. विद्यार्थ्यांकरिता हॉस्टेल व मेसची सुविधा, सर्व कॅम्पस CCTVच्या निगराणीत. सर्व विद्यार्थ्यांकरिता सरकारी योजनांचे संपूर्ण मार्गदर्शन. क्लासचा दरवर्षी 100% निकाल. 11वी व 12वी कॉलेज प्रवेशाकरिता संपूर्ण मार्गदर्शन. बिझनेस क्षेत्रात करिअर बनवण्याकरिता संपूर्ण मार्गदर्शन. Admission open. 11 and 12 board, NEET, JEE, MHT CET, repeater batch, crash course. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: संकेत चेंबर अपार्टमेंट, फक्त चौथा माळा, खंडेलवाल सिटी स्कॅन हॉस्पिटलच्या विरुद्ध दिशेला, सिव्हिल लाईन, आकाशवाणी चौक, अकोला. संपर्क: प्राध्यापक विनय सर, मोबाईल नंबर 9561530792, Doctor Pallavi madam, mobile number 9119558583. क्लासेसची शाखा अकोलामध्ये इतर ठिकाणी कुठेही नाही व बिल्डिंगमध्येही क्लास शिफ्ट केलेला नाही, फक्त चौथ्या माळ्यावरच आहे. प्रवेशाकरिता चौथ्या माळ्यावर येणे आवश्यक.